नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे मित्रांनो, 12 मार्च 2024 रोजी महावितरणने एक यादी प्रसिद्ध केलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 04/2019 झोन वाईज अलोकेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी SEBC कॅन्डिडेटची जी लिस्ट आहे ही त्यांनी जाहीर केलेली आहे. तर यामध्ये जे आहे पात्र उमेदवाराची कागदपत्र पडताळणी प्रक्रिया जी आहे होणार आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया याविषयी सविस्तर अशी माहिती. या संदर्भाची PDF जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही PDF download करू शकता. तर मी ऑलरेडी डाउनलोड केलेली आहे. तर यामध्ये काय काय माहिती आहे, तर येथे त्यांनी दिलेलं आहे SEBC ते EWS विकल्प दिलेल्या vidyut sahayak भरतीमधील SEBC प्रवर्गातील उमेदवाराची अधिसंख्य पदे निर्माण केलेल्या उमेदवाराची परिमंडळ निहाय यादी तसेच कागदपत्र पडताळणी संदर्भाची ही लिस्ट आहे ही जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, जसे की vidyut sahayak भरतीसाठी जाहिरात कधी प्रसिद्ध करण्यात आलेली होती, त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे जे काही निर्णय आहे आणि जे आहे इतर तपशील दिलेला आहे, जसे की EWSची प्रतीक्षा यादी कधी तयार करण्यात आली होती, कधी लावण्यात आली होती. तर यामध्ये त्यांनी दिलेलं आहे उक्त मुद्द्यांमध्ये नमूद केलेल्या 282 उमेदवारांची परिमंडळ निहाय यादी जी आहे ही सोबत जोडलेली आहे. हे जे 282 उमेदवार आहे यासाठी त्यांची कागदपत्र पडताळणीची प्रक्रिया दिनांक 14 मार्च 2024 आणि 15 मार्च 2024 या दिवशी करण्यात येणार आहे. तर या संदर्भाची खाली त्यांनी तपशील दिलेला आहे. जे उमेदवार कागदपत्र पडताळणीकरिता हजर राहतील अशाच उमेदवारांची पुढे जे आहे निवड करण्यात येईल आणि जे उमेदवार गैरहजर राहतील अशा उमेदवारांची उमेदवारी जी आहे ही रद्द केली जाईल. तर यामध्ये जे आहे निवड झालेल्या उमेदवारांना खालील कागदपत्र घेऊन जाणे गरजेचं आहे, जसे की system generated application online form. जेव्हा त्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर तो फॉर्म सध्या जर त्यांच्याकडे अवेलेबल नसेल तर अशा उमेदवारांना जो फॉर्म आहे हा तेथे कागदपत्र पडताळणीच्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल असं त्यांनी यामध्ये सांगितलं आहे. त्यानंतर आहे 10वीचे गुणपत्रक आणि सर्टिफिकेट, त्यानंतर ITIचे सर्टिफिकेट, त्यानंतर जे आहे समांतर आरक्षणासंदर्भाचं जे काही सर्टिफिकेट असेल तर ते, डोमेसाईल सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनलमध्ये असेल तर ते सर्टिफिकेट इत्यादी कागदपत्र जे आहे तुम्हाला घेऊन जाणे गरजेचं राहील. ही आहे झोन वाईज अलोकेशन केलेल्या कॅन्डिडेटची नावे, त्यांना कोणता झोन आहे त्याविषयीसुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जी आहे ही 282 कॅन्डिडेट्सची जी लिस्ट आहे ही जाहीर केलेली आहे. तर डिस्क्रिप्शनच्या लिंकला जाऊन तुम्ही ही यादी डाउनलोड करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.